कंदलगाव येथे मागील भांडणाच्या रागातून पती पत्नीला पाच जणांकडून तलवारी रुग्णालयात उपचार सुरू दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथे सरकारी दवाखान्याजवळ मागील भांडणाच्या रागातून बसवराज रखमण्णा सप्ताळे आणि त्यांची पत्नी नागम्मा बसवराज सप्ताळे यांना पाच जणांकडून तलवार लोखंडी सळे आणि बांबूने जबर मारहाण करण्यात आली सोमवार दिनांक एक एप्रिल रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास ही मारहाण झाली मुत्तांना रामचंद्र सप्ताळे योगेश रामचंद्र सप्ताळे सोमनाथ रेवप्पा होनकोरे मंगल सोमनाथ सप्ताळे लक्ष्मीबाई रामचंद्र सप्ताळे अशी मारहाण केलेल्यांची नावे आहेत या मारहाणीत बसवराज सप्ताळे यांच्या हाताला गंभीर जखम पाठीला आणि पायाला मुकामार लागलेला आहे तसेच त्यांची पत्नी नागामा यांच्या डोळ्याला कानाला आणि सर्वांगास मुकामार लागला आहे या मारहाणीत नागामा यांच्या गळ्यातील सोन्याचे एक तुळ्याचे मंगळसूत्र अर्ध्या तुळ्याचे कानातले दागिने घाळ झाल्याचे त्यांनी मंगळवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना सांगितले जखमी बसवराज सपताळे यांच्यावर सोलापुरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून या मराठी संदर्भात त्यांनी पत्रकारांशी बोलताना सविस्तर माहिती दिली आहे आणि पार्गोबी नाही तुला पार्गोबी साठी हजर नवडे नम तिला ना एन ह्यांबत सर ना इ दवाखान्या तो तिथे इव्हिगी दवाखान तों बंदिव मतवाडी नम कोण चिन एल यारकोन पुणे बसवराज सत्ताळ दाना अी आता नमगर अद्याद्री हो कडेवा सोमनाथनकोरे सोमनाथ रेवट होणकोरे अनो भी मनगीव नमवैदान ಅವ್ರ ಮೂರು ಭಯ ಇವರು ಈ ಕಡೆ ಸೋಮನಾಥ ಹೊಣಿ ಬೈರ ಈ ಕಡೆ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬೈ ರಾಮ ಕೊಡ್ತಾರೆ ಅಕಿ ಭೀ ಕೋಗ್ ಬರೋಣ ಈ ಕಡೆ ಹೋಗೋ ಹಂಗ ಹಿಂಗ ಬೈದಿ ಆಕಿ ಭಯನ ನಾ ಬಿ ಬೈದಿದ ಅಂದ್ರ ಇಬ್ಬರು ನಮ್ನವಾದ ಹೇಗ್ಯಾರ ಅವ್ರ ಭಿ ಬೈದಾರ ನಾ ಭಿ ಬೈದಿದ ಭಯನ ಆಂಡ್ ಭಯ ನಾಲ್ ಆಗ್ಯಾರ ಎಲ್ಲರೂ ಅವ್ರ ಮನೆಯವ್ರ್ ಬರ ನಮ್ ಮನೆಯವ್ ಬರ್ಬಿಟ್ಟಿದ್ರು ಆ್ಯಂಡ್ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟು ಬಳಕ ಆಯ್ನ್ ಅವ್ರ್ ಭಿ ಅನುಭವಿ ಎಂದಿಲ್ ವಿಷಯನ ನಾವ್ ಭಿ ಅನುಭವಿ ಓಡಿಸಿದೇನೆ ರಕ್ಷೆನ ಆಯ್ ಮನೆ ಮನೇದಿನ ನಿನ್ನೆ ಏನ್ ಮಾಡ್ಯಾರ

అండ్ అవును బోట మొత్తన్న రాచంద్ర సొక్తాడే అవభింద సోమనాథ్ దేవ్ కోరే అవభి బం క్రీ హుల్లికీ బండి ముంద కల్ భీ బందీడదా ఇవ్ బిడ్డదాని హితనా బంద్ర బలిక నన్ బంద్ర అవి హడ్లీకి త రచంద్ర మన సొత్తాడే పే తల్ ఓరే

दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा